मराठा समाजाचं नुकसान करणार आहे मराठा समाजाचं वाटुळ करणार हा म्हणून मला हा अनुभव आला तुम्हाला मिळवायचा आणि त्याच्यातून पुढे सांगून आता नाही का ती एक शब्द नाही कळाला का त्याच्या हाताने पाणी पिलं होतं तो मोठा झाला असताना मला त्याला मोठं होऊन देत नव्हतं म्हणजे मला त्याला मोठं होऊन देत नव्हतं असं ते शब्द अर्थ करा तुम्ही त्यांना दोन चार जणांना मोठं व्हायचं असतो असन त्याच्यात अशी शक्यता आहे तेव्हाच ते आधी येत होते नंतर कुठं आले नंतर आलेत का का यापासून जुळून दिलं नसत ना मी काहीतरी हे एकदम सोपं आहे याच्यात साहेबाचा बी एक, एक प्रवक्ता आहे नसता ज्याला साधे मोबाईलचं फेसबुक बी विचारित नाही त्याला लाईव्ह मीडियाचे हेड ऑफिस कसं का काय विचारायला लागले समजून घ्या ना थोडं ज्याला फेसबुक लाईव्हचे लोक विचारत नाहीत त्याला का ते काय समजायला लागले त्यामुळे त्याला काय आरोप करायचं करू द्या कारण तो ट्रॅफ आहे तो मला बदनाम करण्याचा सरकारकडून रचलेला ट्रॅफ आहे त्याच्या माध्यमातून त्यामुळं बाकीच्याला मी काहीच नाही फक्त तेवढ्या एवढ्या शब्दाला माझी सपशेल माघार जगद्गुरु तुकाराम महाराजांच्याबद्दल माझ्या तोंडातून शब्द गेले असतील पण ते का गेले असतील तू मला शिकू नको संत हे तू मला शिकू नको हे असे वाक्य गेले असतील त्याच्या पोटी आणि माझी चिडचिड असतीच त्यावेळेस कारण उपोषण करताय करून बघा मला मग कळण तुम्हाला सात आठ नऊ दिवस उपश राहिल्यावर काय होते त्याच्यातून गेले असते तर आपली सपशाल माघारे जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या लीन लिहून आपण सरळ तुकाराम महाराजांची माफी मागतोय कारण आपण त्यांची बघत आहे वारकरी संप्रदायाला मानणार आहे याच्या पुढचे आरोप हे ट्रॅफिक मराठा समाजाला मिळू नये त्यांना वाटत होतं ह्या प्रक्रियेत जर आपण राहिलो तर याचं क्रेडिट मराठ्यांना मिळण्याऐवजी याला मिळेल मी एकदा सांगा मला क्रेडिट घेतलेलं मी सांगितलेलं जनतेला क्रेडिट मिळालं पाहिजे त्यांना दोन चार जणांना मिळवत असं म्हणून ते मध्ये आले नाही व्याख्या त्यांनीच दिलेली मग ते व्याख्याच्या अंमलबजावणी करायला कोण येणार रे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका